मित्रांनो, विधानसभेची निवडणूक झाली, निकाल लागला. निकालानंतर सुद्धा महाराष्ट्रामधील राजकीय शिमगा काय थांबायचं नाव घेत नाही. आणि खास करून बुलढाण्यामध्ये आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी निकालानंतर सुद्धा दररोज एकमेकांना चॅलेंज देणं, आव्हान देणं आणि एकमेकांना शिव्या घालण्याचा सपाटा सुरू आहे. आता 2 दिवसापूर्वी संजय गायकवाड यांनी मला माझ्याच पक्षाच्या खासदारांना माझा गेम करायचा पूर्ण प्लॅन केला होता, मी कसा बसा वाचलो. आता तुम्हाला तर माहिती आहे की बुलढाण्यामध्ये सतत काही ना काही वादग्रस्त वक्तव्य करणारे संजय गायकवाड हे अगदी काटावर वाचले आहेत. म्हणजे ते माझ्या माहितीप्रमाणे 800 का 850 मताने त्यांचा विजय झाला. मात्र त्यांचं म्हणणं असं आहे की ठाकरे गटामध्ये किंवा ठाकरेमध्ये इतकी धमक नव्हती, इतकी ताकद नव्हती की ते मला पाडू शकतील. मात्र माझ्याच पक्षातील माझ्या खासदाराने मला पाडण्यासाठी गेम केला. त्यांनी उद्धव ठाकरे यांना फोन केला. बघा, म्हणजे ते काय बोलतात आणि त्याच्यावर विश्वास कसा ठेवायचा हाच मोठा प्रश्न आहे. प्रतापराव जाधव यांनी उद्धव ठाकरे यांना फोन केला, मिलिंद नार्वेकर यांना फोन केला आणि त्यांनी असं सांगितलं म्हण की काँग्रेसच्या जयश्री शेळके यांना तिकीट द्या. मात्र तिकीट ठरलं होतं रविकांत तुपकर यांना. पण राजकारणामध्ये पलट्या किती लवकर मारतात बघा, ते होत नाही तोच काल रविकांत तुपकर हे संजय गायकवाड यांच्या मदतीला धावून आले. आश्चर्याची गोष्ट बघा की एक 4 महिन्यापूर्वी लोकसभा निवडणुकीच्या पिरियडमध्ये त्या ठिकाणी संजय गायकवाड आणि रविकांत तुपकर हे एकमेकांना अक्षरशः शिव्या घालत होते. संजय गायकवाड तर रविकांत तुपकर यांना अरतुरशिवाय काहीही बोलत नव्हते. मात्र तेच संजय गायकवाड आणि रविकांत तुपकर आता एकच भाषा बोलू लागले असून रविकांत तुपकर यांनी जे काल पत्रकारांशी जे का वार्तालाप केला त्यामध्ये संजूभाऊ संजूभाऊ नाव त्यांचा जो काय सपाटा सुरू होता त्यावरून मोठी शंका सुद्धा निर्माण होते. रविकांत तुपकर यांचं म्हणणं असं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये मी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आणि मला पाठिंबा द्या असं सांगितलं. सगळं काय ठरलं, मात्र ऐनवेळी त्यांनी मला पाठिंबा दिला नाही. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की त्यांना पाठिंबा देणं न देणं हा भाग वेगळा आहे. मात्र याचा अनुभव असा सांगतो की असाच एक प्रकार 2014ला ज्यावेळेस हातकणंगले लोकसभेमध्ये उद्धव ठाकरे यांनी राजू शेट्टी यांना ती जागा देऊन टाकली. राजू शेट्टी खासदार झाले. पण खासदार झाल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की विधानसभेला युती ब्रेक झाली, युती तुटली. युती तुटल्यानंतर मग राजू शेट्टी यांनी कोणाबरोबर राहणं अपेक्षित होतं? ज्या उद्धव ठाकरे यांनी हातकणंगले हे स्वतःच्या हक्काची जागा त्यांना दिली त्याच्यासोबत ते राहिले नाहीत आणि सरळ सरळ केंद्रात सत्ता आली, त्याचा फायदा आपल्याला मिळेल या हेतूने राजू शेट्टी यांनी ठाकरेंच्या विरोधातच उमेदवार उभे केले आणि ते भाजपसोबत गेले. आणि आता रविकांत तुपकर असं म्हणतायत की मी लोकसभेला तिकीट मागितलं, मात्र त्यांचं असंही म्हणणं येतं की विधानसभेला मी उद्धव ठाकरे यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की आमच्या पक्षाची तयारी, त्यांच्या संघटनेची तयारी हे 25 जागावर अतिशय स्ट्रॉंग असे उमेदवार आहेत. तर मग मुद्दा हा येतो ना की 25 ठिकाणी इतके स्ट्रॉंग उमेदवार होते तर रविकांत तुपकर यांनी विधानसभेच्या आखाड्यातून माघार का घेतली?
त्यांचं म्हणणं असं आहे की मला नार्वेकर वर्ग यांनी असं सांगितलं होतं की तुम्ही जा, पाठिंबा घोषित करा आणि बुलढाण्यामधून आम्ही तुम्हाला एबी फॉर्म देऊ. आणि मी इकडे येत नाही तवरच मला फोन आला आणि असं सांगितलं गेलं की थांबा, तुम्ही असं आमच्या उमेदवारांना पाठिंबा घोषित करू नका आणि त्या ठिकाणी आम्ही वेगळा निर्णय घेत आहोत. मात्र हे सगळं काहीसं स्क्रिप्टेड वाटतंय. मुद्दा असा येतो ना की ज्या Ravikant Tupkar यांनी ज्यावेळेस ते मातोश्रीवर गेले होते त्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी त्यांना विधानसभेमध्ये तुमचा नक्की विचार करू, मात्र या ठिकाणी खेडेकर यांना आम्ही 2 वर्षापासून त्यांना सांगितले तयारीला, तुम्ही यावेळेस त्यांना पाठिंबा द्या, विधानसभेमध्ये तुमचा विचार करू. त्यांनी ते ऐकलं नाही, ते उभा राहिले, ते तिसऱ्या क्रमांकावर राहिले आणि आज प्रतापराव जाधव यांना जे Ravikant Tupkar शिव्या घालतायत त्या प्रतापराव जाधव यांना विजयाची माळ घालण्यामध्ये कोणाचा मोलाचा वाटा असेल तर त्यांचं नाव आहे Ravikant Tupkar यांचा. आणि आता तुपकर असं म्हणतायत की मी प्रतापराव जाधव यांना जड आहे म्हणून मी राजकारणात त्यांना नको आहे. पण मग मुद्दा असा येतो ना की तुम्हाला विधानसभेमध्ये प्रॉमिस केला होता, मात्र लोकसभेमध्ये तुम्ही उभा राहिला, तुम्ही तिसऱ्या क्रमांकाची मतं घेतली. पण त्यापुढचा सुद्धा मुद्दा असा येतो ना की बुलढाण्यामध्ये 3 ते 4 विधानसभा मतदारसंघामध्ये रवी भाऊ तुपकर यांना प्रचंड मतं मिळाली होती. माझ्या माहितीप्रमाणे चिखली वगैरे या भागात तर त्यांना 75,000पर्यंत मतं होती. एका एका विधानसभेमध्ये इतकी मतं होती. काही विधानसभेमध्ये तर त्यांना महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यापेक्षाही जास्त मतं होती. मग मला सांगा, इतकी मतं लोकसभेला मिळाल्यानंतर सुद्धा Ravikant Tupkar यांनी विधानसभेमध्ये उमेदवार उभे का केले नाही? ते स्वतः का उभे राहिले नाहीत? 3-4 म्हणजे 6 विधानसभेपैकी 3 का काही विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांना बंपर असं मतं पडली होती. आणि मग काही विधानसभेमध्ये जर ते दोघांपेक्षाही पुढे होते तर मग त्यांनी उमेदवार उभे का केले नाहीत? इतकी चांगली अपॉर्च्युनिटी असताना, इतकी चांगली संधी असताना त्यांनी मला विधानसभाच लढवायची नाही असं म्हणून त्यांनी माघार घेतली. ते आता असं म्हणतायत की मी महायुतीचाही नाही आणि महाविकास आघाडीचाही नाही. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, संपूर्ण विधानसभेच्या या प्रक्रियेमध्ये ते दररोज महाविकास आघाडीला शिव्या घालत होते, त्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करत होते, संपूर्ण महाविकास आघाडीला टार्गेट करत होते आणि कुठेतरी त्या ठिकाणी संजय गायकवाड, भाजपा आणि शिंदे गट यांना मदत होईल अशी त्यांची भूमिका होती. आणि आत्ता मात्र निवडणूक झाल्यानंतर प्रतापराव जाधव असे, उद्धव ठाकरे असे आणि मी महाविकास आघाडीचाही नाही, मी महायुतीचाही नाही असं ते म्हणतात. मात्र जनमानसामध्ये आणि शेतकऱ्यामध्ये त्यांची इमेज काहीशी डाऊन झाली हे मात्र नक्की. कारण मुद्दा एकच येतो, इतकी मोठी मते मिळाल्यानंतर सुद्धा विधानसभेमध्ये तुम्ही माघार का घेतली? मित्रांनो, या संबंध विश्लेषणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की करा. आणि विधानसभेमध्ये Ravikant Tupkar यांनी माघार का घेतली? लोकसभेमध्ये चांगली मतं मिळाल्यानंतर सुद्धा विधानसभा न लढवणं हा निर्णय त्यांचा योग्य होता का? आणि आता उद्धव ठाकरे यांना ते शिव्या घालतायत ते त्याबद्दल तुमचं मत काय कमेंट नक्की करा. धन्यवाद.